जामखेड तालुक्यातील रेणुका कलाकेंद्रावर तोडफोड करून दहशत माजवणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी एक गावठी कट्टा, 3 जिवंत काडतुसे आणि 6.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी 7 जणांना अटक करण्यात आली असून 11 आरोपी अजूनही फरार आहेत. रेणुका कला केंद्रात काही इसमांनी जबरदस्तीने प्रवेश करून तोडफोड करून लोकांना मारहाण करत परिसरात दहशत निर्माण केली होती. या घटनेनंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले होते. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली 2 विशेष पथके तयार करण्यात आली आहे. या पथकांनी गोपनीय माहितीच्या आधारे शोध मोहीम सुरू केली आणि मुख्य आरोपी अक्षय किशोर बोरुडे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून चौकशी दरम्यान या गुन्ह्यातील आणखी 6 साथीदारांची नावे समोर आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश माळी, दीपक घाटकर, हृदय घोडके, लक्ष्मण खोकले, फुरकान मुजीब शेख, श्यामसुंदर जाधव, प्रकाश मांडगे, सागर ससाने, रोहित यमुल, भगवान थोरात, सतीश भवर, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड, सोनल भागवत, अर्जुन बडे यांनी केली आहे.